महायुतीमधील नेत्यांच्या दिल्लीमध्ये मॅरेथॉन बैठका होत आहेत. शिंदे, फडणवीस, अजित पवारांची अमित शहांसोबत बैठक होणार आहे. दिल्लीमध्ये महायुतीच्या नेत्यांच्या राजकीय भेटीगाठी होणार आहेत. राज्यामधील विधानसभा निवडणुकांबाबतही यामध्ये रणनीती ठरवली जाण्याची शक्यता आहे. शिंदे, फडणवीस, अजित पवार यांचा दिल्ली दौरा होतोय. एकनाथ शिंदे हे नीती आयोगाच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. देवेंद्र फडणवीस भाजपच्या बैठकीला हजर राहतील, तर अजित पवारांची बैठक ही भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसोबत असणार आहे. महायुतीच्या तिन्ही नेत्यांची वेगवेगळी बैठक होणार आहे अशी माहिती समोर येते. जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार असल्याची माहिती दिल्लीमधनं पुढे येते आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. दिल्लीतनं आपले प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि त्यासोबतच देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये, आणि मुख्य म्हणजे यांच्या ज्या बैठका होत आहेत त्या वेगवेगळ्या होत आहेत. काय नेमकं बोललं जात आहे?
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नीती आयोगाच्या बैठकीसाठी आलेले आहे. त्यानंतर अजित पवार देखील राजधानी दिल्लीमध्ये दाखल होणार आहेत आणि त्यानंतर जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत एक संवाद चर्चा आहे, त्या चर्चेदरम्यान त्यांची भेट होणार असल्याचं समजतंय. असे एकंदरीत पाहता तीन वेगवेगळे नेते जे आहेत तीनही वेगवेगळ्या कारणांसाठी राजधानी दिल्लीमध्ये दाखल होणार आहेत आणि तिघांच्याही वेगवेगळ्या नेत्यांसोबत बैठका होण्याची शक्यता आहे. आज जर पाहिलं तर पहिल्यांदा नीती आयोगाच्या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असो यांच्यामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी हे तीनही नेते एकाच मंचावरती एकाच ठिकाणी येणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्यातील काही गोष्टीवरती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करू शकतात. गृहमंत्री अमित शहा देखील त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर महत्वाचे 15 नेते नीती आयोगाच्या केंद्रीय मंत्री पदावरती असलेले याच्यामध्ये नीती आयोगाच्या बैठकीला उपस्थित असणार आहेत. त्या ठिकाणी ही चर्चा होईल. त्यानंतर जर आपण पाहिलं देवेंद्र फडणवीस हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप शासित राज्यातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची एक बैठक बोलवलेली आहे. त्या बैठकीमध्ये त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काही चर्चा करतात का हे पाहणं महत्वाचं आहे. आणि तिसरं म्हणजे अजित पवार हे जे आहेत ते राजधानी दिल्लीमध्ये आज दाखल होतील. त्यांचं म्हणणं नक्की काय आहे जागा वाटपांच्या संदर्भामध्ये ते देखील ते सांगतील. जागा वाटपांच्या सूत्रांची जी माहिती मिळत आहे त्यानुसार साधारण 50 ते 55 जागा अजित पवार यांच्या पक्षाला म्हणजे मूळ राष्ट्रवादीला 2019 मध्ये मिळाल्या होत्या. त्याच पद्धतीने shivsena उद्धव ठाकरे त्यावेळेस नेतृत्व करत होते, ती shivsena मूळ shivsena आता एकनाथ शिंदे यांना मिळालेली आहे. त्या पक्षाला देखील साधारण 50-55 जागा मिळाल्या होत्या आणि 105 जागा ज्या होत्या त्या भाजपला मिळाल्या होत्या. साधारण विचार केला तर भाजपच्या 105 जागा आणि हे दोघांनी मिळून असलेल्या 110 जागा असं साधारणपणे 220 जागांचं सूत्र जे आहे जागा वाटपांचं साधारण चर्चेदरम्यान सुटलेलं आहे. वरच्या ज्या 68 जागा आहेत त्यामध्ये मित्रपक्ष असो आणि SC ST च्या जागा वगळता इतर ज्या उर्वरित जागा असणार आहेत त्या जागांवरती आज चर्चा केली होऊ शकते. भाजप जे आहे साधारण 150 जागांवरती लढण्याची तयारीत आहे. त्याचबरोबर शिंदे यांनी देखील 105 जागांच्या जागांवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्याची कॅटेगरी देखील त्यांनी ए, बी, सी अशाच पद्धतीने केलेली आहे. अजित पवार यांनी देखील राष्ट्रवादीच्या कोणकोणत्या ठिकाणी ताकद आहे आणि निवडून येऊ शकतात असे सक्षम उमेदवारांच्या चर्चा सुरू आहेत.
बरोबर आहे.
कारण त्यांना सगळ्यात मोठं
त्यामुळे या सगळ्या घडामोडी बघता दिल्लीमधनं आज महायुतीबद्दल काही मोठी बातमी येते का आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर अपडेट्स.